नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्यातल्या कित्येक गावांमध्ये स्मशानभूमी नाही आहेत, कित्येक गावांना स्मशानभूमी असल्या तर जायला रस्ता नाहीये, कित्येक ठिकाणी स्मशानभूमींची दुरावस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये जांभूळ ग्रामपंचायतीमध्ये मात्र स्मशानभूमीचं सुशोभीकरण केलं जातंय.
मी कल्याणी ज्ञानेश्वर लोखंडे, ग्रामपंचायत अधिकारी अ, जांभूळ. अ, आपण ग्रामपंचायत अ, जांभूळच्या अ, अनु अंतर्गत अ, मशानभूमी सुशोभीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे आणि अ, हे काम करत असताना अ, मशानभूमी शेड असेल, मशानभूमी नि अ, बैठक व्यवस्था असेल, विसावा शेड असेल, ह्या सर्वाचं किंवा कमान असेल, आपण याचं सुशोभीकरण अ, करत आहे. रंगरंगोटी करून आपण चित्रीकरणही करणार आहोत. तसंच अ, ग्रामपंचायत हद्दीतील मशानभूमीमध्ये वेगवेगळी अ, झाडे असून त्या झाडा झाडांचंही आपण सुशोभीकरण करण्यात करणार आहोत. तसेच बाराही महिने ग्रामपंचायत अ, अ, जांभूळच्या वतीने मशानभूमीमध्ये लाईट व्यवस्था असेल, पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल, ती आपण लवकरात लवकर करणार आहोत. कारण अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ह्या सर्व बाबी तर आपल्याला पूर्ण करायच्याच आहेत, परंतु अ, मनुष्याचं शेवटचं ठिकाण हे मशानभूमी आहे. इथं गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्याचं शेवटचं घर हे मशानभूमीच आहे. त्यामुळं आपल्याला ह्या अनुषंगाने की इथं प्र एक माणूस जरी गेला तरी त्याच्या अंत्यविधीला अनेक गावावरून, अनेक ठिकाणावरून ग्रामस्थ लोक येत असतात आणि आल्यानंतरही ते असं ठिकाण वाटलं पाहिजे की अ, आ- हे वेगळ्या पद्धतीचं जे अ, सुशोभीकरण आहे ग्रामपंचायत जांभूळच्या वतीने अ, करण्याचा प्रयत्न चालू आहे. तसेच स्मशानभूमीमध्ये आपण अ, वयस्कर जे अ, ग्रामस्थ असतील, महिला असतील, त्यांना मांडी घालून बसता येत नाही, त्यासाठी आपण बैठक व्यवस्था केलेली आहे. मंदिरात होणारी भजनं कीर्तनं ही मशानापर्यंत पोहोचली. ह्या ठिकाणी दशक्रिया विधीचं प्रवचन करण्याची सेवा ह्या आमच्या निवारा सेटमध्ये होणार आहे आणि त्याचं मशानभूमी सुशोभीकरण करणे, रंगरंगोटी करणे व झाडे चित्रीकरण करणे हा सर्व फंड आम्ही लोकवर्गणीतून लोकवर्गणीच्या सामान्य पावत्या तयार करून ह्या फंडिंगमधून आम्ही हे सगळं रंगरंगोटी व सुशोभीकरणाचं काम सुरू केलं आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya लाईव्ह बुलेटिन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.